नमस्कार. प्रत्येक ग्रह एका ठराविक काळानंतर त्यांच्या राशीमध्ये बदल करतात. यावेळी ग्रहांच्या अनेकदा ग्रहांची युती होते. येत्या काळात आता ग्रहांची युती होणार आहे. गुरु आणि शुक्र वृषभ राशीत प्रवेश करतील. वृषभ राशीमध्ये शुक्र आणि गुरुचा संयोग बारा वर्षांनी होणार आहे. ही युती मे महिन्यात होणार आहे. वृषभ राशीतील या दोन ग्रहांची युती तीन राशींसाठी अतिशय शुभ ठरू शकते. या राशींना भरपूर पैसा मिळण्याची शक्यता आहे. चला तर पाहूया कोणत्या आहेत या भाग्यशाली राशी. या राशींना होणार आहे धनलाभ. मेष राशी. मेष राशींच्या लोकांसाठी गुरु आणि शुक्राची युती अधिक फायदेशीर ठरू शकेल. यामुळे मेष राशींच्या लोकांना यावेळी आर्थिक लाभ होण्याची दाट शक्यता आहे. अडकलेला पैसा तुमच्याकडे परत येऊ शकतो. या काळात तुमचा पगारही वाढू शकतो. व्यावसायिकसाठी हा काळ चांगला ठरू शकतो. करिअरमध्ये तुम्ही भाग्यवान सिद्ध होऊ शकतात. या लोकांना अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. करिअरमध्ये प्रगती होण्याची शक्यता आहे. वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांसाठी गुरु आणि शुक्राची युती लाभदायी ठरू शकते. कौटुंबिक नात्यात गोडवा राहू शकतो. कामाच्या ठिकाणी प्रगतीची शक्यता आहे. नोकरदाराचे पगार वाढू शकतात. तुम्हाला तुमच्या मुलांकडूनही चांगली बातमी मिळू शकते. तुम्हाला अनपेक्षित आर्थिक लाभही मिळू शकतो. या काळात तुमची बचतही वाढू शकते. तुम्ही मालमत्ता, वाहन खरेदी करू शकता. कार्यक्षेत्रात प्रगती आणि यश प्राप्त होऊ शकतो. कुटुंबातील वातावरण आनंदी राहण्याची शक्यता आहे. सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांसाठी शुक्र आणि गुरुच्या संयोगाने करिअरमध्ये मोठे यश मिळू शकते. समाजात मान सन्मान वाढू शकतो. शुक्राच्या कृपेने सुखसुविधामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. तुमचे उत्पन्न वाढू शकते. तुमच्या कामात तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळण्याची शक्यता आहे. रखडलेली कामे पूर्ण होऊ शकतात. तुम्हाला गुंतवणुकीतून नफा मिळण्याची शक्यता आहे. या काळात तुम्हाला संपत्तीचाही लाभ मिळू शकतो. आर्थिक स्थिती सुधारू शकते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.